ओम निघाला चष्मा घालून गावाला. गावात शिरता शिरता चालू होती तिथे इंटर गाव क्रिकेटची मॅच. थोडा वेळ मॅच पाहिली, त्यानंतर आम्ही शिरलो गावात. गावात गेलो आणि दिसलं फणसाचं झाड. यंदा आंबे नाहीत. एकीकडे चालला होता पानसुपारीचा बेत, तर दुसरीकडे बसली होती बायकांची पंगत. मस्त लंच करून आम्ही गेलो एका आजीच्या घरी. ती घरात एकटीच राहते, पण तिचं असं सुंदर वेल मेंटेन्ड असं मातीचं घर आहे. इतर घरांमध्ये गरम होतं आहे, पण ह्या आजीच्या घरात अगदी थंडावा. ओमला इथे येऊन बसायला खूपच आवडतं, म्हणून आम्ही फोटोशूट करायचं इथेच ठरवलं. छान छान साड्या नेसल्या, सुंदर सुंदर फोटोज काढले. तोपर्यंत ओम आणि ओमचा एक नवीन मित्र असं बसून छान ह्या आजीसोबत गप्पा मारत बसले होते. ही पहा ओमीची शेंडी. मस्त खेळून झाल्यानंतर हा पहा ओम कसा दमला. अजून एक दाखवू, ही बघा आजीची भांडी किती सुंदर.